Nine Maharashtra battalion N C C Solapur आणि रोटरी क्लब अक्कलकोट तसेच ग्रामीण विद्या विकास महाविद्यालय चपळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने मीयावाकी जंगल या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रकल्पाबद्दल माहिती देताना अध्यक्ष डॉक्टर विपुल शाह म्हणाले,
अ, मियावाकी जंगल हा कन्सेप्ट अक्कलकोट तालुक्यामध्ये तसंच सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथमतःच आपण राबविला. यासाठी nine battalion N C C, Vidya Vikas Pratishthan Chapalgaon व रोटरी क्लब अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हा मियावाकी जंगलचा कन्सेप्ट चपळगाव येथील शाळेमध्ये राबवला. मियावाकी जंगल म्हणजे हे जपानी शास्त्रज्ञ अकिरा मियावाकी याने प्रवर्तित केलेले हे संशोधन आहे. यामध्ये कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त जागेंची रोपण करून जंगल निर्माण करे. यामुळे जमिनीची पोत सुधारते. कालांतराने कमी जास्त उंचीची झाडं आपण तिथं लावू शकतो. त्यामुळे काय होतं, जंगल घनदाट होतं आणि खालचं जमिनीवर येणारं तण वाढू नये म्हणून सूर्यप्रकाश व्यवस्थित तिथे पोचत नसल्यामुळे तणाची उत्पत्ती कमी होते आणि वृक्षांची वाढ जास्त होते. वृक्षांची वाढ जास्त झाल्यामुळे यामध्ये पक्ष्यांचा किलकिलाट, त्याचबरोबर परागीकरणचं व्यवस्थापन हे सगळं व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. याचा मुख्य उद्देश काय, शहरीकरणामध्ये जागा आता शिल्लक नाही आहे. कमीत कमी जागेमध्ये कमीत कमी अंतरावरती जास्तीत जास्त झाडे लावून जमिनीची पोत सुधारणे व ऑक्सिजन निर्मितीसाठी प्रयत्न करण्यासाठी हे संशोधन केले आहे. त्याप्रमाणे आपण प्रथमतःच अक्कलकोट तालुक्यामध्ये हे निर्माण केले आहे. यासाठी रोटरी क्लबनी त्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. तसंच ग्रामीण विद्या विकास प्रशालेने पाण्याची सोय, ड्रीप पाईप इरिगेशन दिलेलं आहे व एन सी सी बटालियननी ते रोप रोपण करण्यासाठी आम्हाला मदत केलेली आहे. याचे पालकत्व स्वीकारून रोटरी क्लबनी तीन वर्षासाठी त्याचे संगोपन व देखभाल करण्याची जिम्मेदारी देखील घेतलेली आहे. अशाच प्रकारचे मियावाकी जंगल अक्कलकोट तालुक्यात सगळ्यांच्या सहकार्याने आपण निर्माण करूया. कोण इच्छुक असाल तर आपण कळवावे, आपण त्या पद्धतीने प्रयत्न करून अजून इतर ठिकाणी पण मियावाकी जंगलची निर्मिती करूया.
या जंगलासाठी ग्रामीण विद्या विकास महाविद्यालयातर्फे ड्रीप इरिगेशनची सोय करण्यात आली आहे. तसेच त्याचे पालकत्व तीन वर्षासाठी स्वीकारलंही आहे. रोटरी क्लब अक्कलकोट पुढील तीन वर्ष याची काळजी घेण्याची निश्चित मदत करेल, असे सेक्रेटरी डॉक्टर प्रशांत वाली यांनी सांगितले.
या प्रसंगी सी ओ नीलकंठ पाटील, समीर मनियार, खजिनदार डॉक्टर प्रमोद सुतार, डॉक्टर बसवराज चेंडकेकर, संजीव नंदर्गी तसेच सर्व नाईन महाराष्ट्र बटालियनचे अधिकारी उपस्थित होते. मियावाकी जंगल हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले जंगल असून हे यशस्वी करण्यासाठी नाईन महाराष्ट्र बटालियन, विद्या विकास महाविद्यालय तसंच रोटरी क्लब अक्कलकोट हे प्रयत्नशील आहे. हा प्रकल्प पाहण्यासाठी आजूबाजूच्या लोकांनी माहिती घेण्यासाठी शाळेत सदिच्छा भेट देत आहेत.